जय महाराष्ट्र मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जर पैसे आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता ज्यांना पैसे आले नाहीत त्यांना देखील पैसे येणार आहेत, पण थोडं थांबावं लागेल, कारण एकोणतीस, तीस आणि एकतीस एकतीस ऑगस्टपर्यंत ज्यांचा अर्ज मंजूर झालेला आहे त्यांना तीन हजार रुपये सरकार त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करणार आहे. परंतु तुमच्या आधारचं स्टेटस हे Enable for D B T link असणं गरजेचं आहे आणि हे कसं चेक करायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे आणि चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतील. तर मित्रांनो, D B T status check करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम गुगल ओपन करायचं आहे. गुगलवरती सर्च करायचं आहे N P C I N P C I dot O R G dot in या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला इथे पहा कन्झ्युमर हा ऑप्शन दिसेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. कन्झ्युमर या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर भारत आधार सीडिंग इनेबलर बेस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज तुमच्यासमोर ओपन होईल. इथे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग हा जो ऑप्शन ऑप्शन तुम्हाला दिसतो आहे त्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथे आपल्याला तीन नंबरचा ऑप्शन आहे गेट आधार मॅप स्टेटस, त्यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने येईल. इथे आल्यानंतर आपला आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो कॅप्चा आहे तो आहे तसा टाकून चेक स्टेटसवरती क्लिक करायचा आहे. तर इथे आपण आधार नंबर टाकला आहे. आता चेक स्टेटसवरती क्लिक करूया. चेक स्टेटसवरती क्लिक केल्यानंतर आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला अशा पद्धतीने इथे दाखवेल. अशा पद्धतीनेच तुमचं स्टेटस असणे गरजेचे आहे. मॅपिंग स्टेटस, हे जे मॅपिंग स्टेटस दाखवत आहे ते Enable for D B T असंच दाखवलं पाहिजे, तरच तुमच्या बँक खात्यामध्ये पैसे येणार आहेत. Enable for D B T. आणि या व्यतिरिक्त जर वेगळं काही दाखवत असेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये जाऊन डिजिटल अकाउंट उघडा. एका दिवसामध्ये तुमचं in enable for D B T दाखवेल आणि थोडं खाली आल्यानंतर तुम्हाला दाखवेल बँकेचं नाव. शेवटी बँकेचं नावसुद्धा दाखवेल. तुमचे पैसे कोणत्या खात्यामध्ये येणार आहेत, कोणत्या बँक अकाउंटमध्ये येणार आहेत ते या ठिकाणी आपल्याला दिसेल. इथे ज्या बँकेचं नाव दिसेल त्या बँकेच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा होणार आहेत. आणि Enable for D B T दाखवत नसेल तर पोस्टाचं डिजिटल अकाउंट ओपन करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.